पहिले उमेदवार आहेत खरे राजू ज्ञानू, यांना दहाव्या राऊंडमध्ये सहा हजार बारा मते पडले आहेत. दुसरे उमेदवार आहेत बळीराम सुखदेव मोरे, यांना एकावन्न मते पडली आहेत. तिसरे उमेदवार आहेत माने यशवंत विठ्ठल, तीन हजार चारशे अठ्ठावन्न मते. नंदू बाबूराव क्षीरसागर एकोणीस मते. क्षीरसागर नागनाथ देवीदास छत्तीस मत. अमोल रॉकी बंगाळे बत्तीस मतं. आखाडे अनिल नरसिंह दोनशे सत्तावन्न मते. कृष्णा नागनाथ भिसे एकोणीस मते. थोरात सुरेश मधुकर बेचाळीस मते. संजय दत्तात्रय क्षीरसागर तेहतीस मते. नोटा एकशे दहा मते. आतापर्यंत दहा राऊंडची जी टोटल आहे ती पुढील प्रमाणे आहे. खरे राजू ज्ञानू यांना आतापर्यंत चोपन्न हजार एकशे बेचाळीस मते पडले आहेत. बळीराम सुखदेव मोरे यांना तीनशे बत्तीस मतं पडली आहेत. माने यशवंत विठ्ठल यांना सदोतीस हजार पाचशे एकसष्ट मते पडले आहेत. नंदू बाबूराव क्षीरसागर यांना दोनशे चौऱ्याऐंशी मते पडली आहेत. क्षीरसागर नागनाथ देवीदास यांना दोनशे अठ्ठावन्न मतं पडली आहेत. अमोल रॉकी बंगाळे यांना दोनशे शेहेचाळीस मतं पडली आहेत. आखाडे अनिल नरसिंह यांना एक हजार सातशे अठ्ठेचाळीस मतं पडली आहेत. कृष्णा नागनाथ भिसे यांना एकशे अडतीस मतं पडली आहेत. थोरात सुरेश मधुकर यांना तीनशे छप्पन्न मतं पडली आहेत. संजय दत्तात्रय क्षीरसागर यांना दोनशे त्र्याण्णव मतं पडली आहेत आणि नोटाला आठशे एकतीस मतं पडली आहेत. एकूण व्हॅलिड मतं आतापर्यंत शहाण्णव हजार एकशे एकोणनव्वद पडले आहेत. आणि दहाव्या फेरी अखेर श्री खरे राजू ज्ञानू यांना सोळा हजार पाचशे एक्क्याऐंशी मताचा लीड आहे. धन्यवाद.